तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यात आदिवासी तडवी-भिल समाजाचा सामूहिक विवाह सोहळा उत्साहात संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील सुलापूर येथे आदिवासी तडवी व भिल समाजाचा भव्य सामूहिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सार्को फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या सामूहिक विवाह सोहळ्यात तब्बल पंचवीस जोडप्यांचे वैवाहिक जीवनात पदार्पण झाले. रविवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता हा सोहळा पारंपरिक पद्धतीने पार पडला. या सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन सार्को फाउंडेशन, नोंदणी क्रमांक अठ्ठावीस बी एकशे तेरा दोन हजार पंचवीस यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. विवाह स्थळ म्हणून सुलापूर, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथे मोठ्या प्रमाणावर तयारी करण्यात आली होती. मान्यवरांची उपस्थिती आणि मार्गदर्शन. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सचिव मा सौ स्वातीबाई वाकरेकर उपस्थित होत्या, तर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. यामध्ये आदिवासी प्रकल्प अधिकारी, पोलीस प्रशासनातील अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ तसेच राजकीय व सामाजिक नेत्यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मार्गदर्शक म्हणून आदिवासी एकता मंच महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी तसेच समाजातील ज्येष्ठ नेत्यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी सामूहिक विवाहामुळे समाजातील एकोपा वाढतो, आर्थिक बचत होते आणि सामाजिक सलोखा टिकून राहतो, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. समाजोपयोगी उपक्रमाला भरघोस प्रतिसाद. सामूहिक विवाह सोहळ्यासाठी जळगाव जामोदसह परिसरातील विविध गावांतून नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवविवाहित जोडप्यांना आशीर्वाद देण्यासाठी नातेवाईक, मित्रपरिवार आणि समाजबांधवांनी गर्दी केली होती. या उपक्रमामुळे आदिवासी तडवी-भिल समाजात समाधान आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. आयोजकांच्या वतीने नवविवाहित जोडप्यांना आवश्यक संसारोपयोगी साहित्य देण्यात आले. तसेच भोजन व्यवस्थाही उत्तम प्रकारे करण्यात आली होती. कार्यक्रम शांततेत आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडल्याचे आयोजकांनी सांगितले.
सामूहिक विवाहाची गरज अधोरेखित. सामाजिक बांधिलकी जपत असे उपक्रम राबविणे ही काळाची गरज असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. वाढत्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर सामूहिक विवाह हा समाजासाठी आदर्श ठरत असल्याचेही मान्यवरांनी नमूद केले. भविष्यातही असेच उपक्रम राबविण्यात येतील असे आश्वासन आयोजक संस्थेच्या वतीने देण्यात आले. या सामूहिक विवाह सोहळ्यामुळे आदिवासी तडवी-भिल समाजात सामाजिक एकोपा, संस्कृती जपणूक आणि नव्या पिढीसाठी सकारात्मक संदेश पोहोचल्याचे चित्र पाहायला मिळाले.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.